Good morning friends, Pune महानगरपालिका शिक्षक भरती जाहिरात आलेली मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. एकूण किती जागा आहे, जॉईनिंग प्रोसेस काय असणार आहे, education क्रायटेरिया काय आहे, सॅलरी किती भेटणार आहे, सिलेक्शन प्रोसेस कसं आहे, कशा पद्धतीने सिलेक्शन होणार आहे, एज क्रायटेरिया किती आहे, तर हे सर्व डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. स्टार्ट करू व्हिडिओ. बघा मित्रांनो, पुणे महानगरपालिका मराठी माध्यम करार पद्धतीने शिक्षक भरती जाहिरात आहे. बघा, करार पद्धतीने आहे. जर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरती करायचं असेल, तुम्ही ह्या फॉर्मसाठी किंवा ह्या रिक्वायरमेंटसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. बघा, शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका, भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी आहे मित्रांनो ही शाळा. बघू शकता तुम्ही, महानगरपालिकेची शाळा अंतर्गत तुम्हाला ही भरती आहे बघा, पण ही कॉन्ट्रॅक्ट बेस आहे. बघा काय दिलेले आहे बघा, शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका संचलित मराठी माध्यमाच्या प्राथमिक शाळासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता तात्पुरत्या केवळ, बघा, केवळ सहा महिन्यापेक्षा कमी कालावधी करता कमी कालावधी करता मित्रांनो. बघा, कमीत कमी तुम्हाला हा सहा महिन्यासाठीच करार असणार आहे मित्रांनो. याच्यापेक्षा वाढू पण शकतो, पण सध्या तरी दिलेले की सहा महिन्यासाठीच आहे. बघा, दरमहा एकवट मानधन रक्कम रुपये किती तुम्हाला वीस हजार रुपये भेटणार आहे मित्रांनो. बघा, वीस हजार रुपये करार पद्धतीने आहे बघ मित्रांनो. तर तुम्हाला सहा महिन्याचा करार घेत लिहून घेतलं जाणार आहे. तर आणि पेमेंट जे तुम्हाला सॅलरी भेटणार तर वीस हजार भेटणार आहे. करार पद्धतीने करार पद्धतीवरील इंग्रजी माध्यम प्राथमिक शिक्षक पदाकरिता निवड प्रतीक्षा यादी शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेच्या प्राप्त गुणानुक्रमे नेमणूक करण्यात येणार आहे. बघा, तुमची जी निवड यादी मित्रांनो, निवड यादी कशी करणार बघा, तुमचं जे education किती तुमचं किती टक्केवारी आहे, तुम्हाला सी टी टीवरती किती पर्सेंटेज आहे, टी ए टीवरती किती पर्सेंट पडलेलं तुम्हाला, डी एड बी एडला किती पर्सेंटेज आहे आणि तुम्हाला ग्रॅज्युएशनला दहावी बारावीला किती पर्सेंटेज आहे, त्याच्यावरती त्या गुणावरती मित्रांनो तुमचं निवड यादी जाहीर करण्यात येणार आहे मित्रांनो. पहिले हे लक्षात घ्या तुम्ही. जर तुमचा चांगला स्कोअर असेल तर तुम्ही इथं ट्राय करू शकता ट्राय करू शकता, कारण की हे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बेस दिलेले आहे, पण काही सांगता येत नाही, पुढं तुम्हाला रेग्युलर पण करून घेतील, पण ते आपण फिक्स नाही सांगू शकत, कारण की ते फक्त सहा महिन्यासाठी कॉन्ट्रॅक्ट बेस दिलेले मित्रांनो, पुढं ते वाढू पण शकतात.
तर बघा, खाली काय दिलेलं बघा. विहित करण्यात आलेले शैक्षणिक व्यावसायिक अर्हता अटीची पूर्त पूर्तता करणाऱ्या उमेदवाराचे विहित नमुन्यातील वैयक्तिक माहितीचे अर्ज गुणपत्रक प्रमाणपत्राच्या प्रमाणित स्वयं साक्षांकित छायांकित व प्रतिसह शिक्षण विभाग, प्राथमिक, पुणे महानगरपालिका कार्यालय, भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी तुम्हाला <clears throat> हजर व्हायचं मित्रांनो. तर बघा, तर पाच येथे बघा, जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून, सॉरी, जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दोन ह्या वेळेस तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे मित्रांनो. वेळेपर्यंत हस्तपोच स्वीकार स्वीकारण्यात येतील बघा. पोस्टाने, टपालाने अर्ज स्वीकारले जाणार नाही. ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. तुम्ही जर पोस्टाने जरी केलं तर तुम्हाला अर्ज स्वीकारले जाणार नाही मित्रांनो. तुम्हाला जर तिथं ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट जमा करायचं आहे बघा. आणि तुमचे बघा इथं काय दिलेलं आहे आणि उमेदवारांनी मूळ कागदपत्रे पडताळणीसाठी सोबत घेऊन यावं बघा. सर्व तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट, सर्व डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचे मित्रांनो. शाळेवरती जे तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे त्या शाळेवरती जायचं. शिवाजीनगरच्या शिवाजीनगर एरियामध्ये आहे बघा, पुणेमध्ये ही महानगरपालिकेची शाळा आहे. तर तुम्हाला तिथं जायचं आहे सर्व डॉक्युमेंट घेऊन. बघा पुढं काय दिलेलं तुम्हाला, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता प्राधान्यक्रमाने खालीलप्रमाणे निश्चित केले जाईल बघा. आता इथं बघा मित्रांनो, इथं काय दिलेलं, पहिली ते बारावी मराठी माध्यमातून शिक्षण, डी एड बी एड मराठी माध्यम उत्तीर्ण. पहिली ते दहावीपर्यंत बघा, तुम्ही पहिली ते बारावीपर्यंत तुम्ही डी एड बी एड झालेलं पाहिजे मराठी माध्यमातून. आणि बघा, पहिली ते दहावीपर्यंत मराठी व बारावी मराठी माध्यमातून इतर माध्यमातून शिक्षण, डी एड बी एड मराठी माध्यमातून उत्तीर्ण. पुढे काय बघा, पहिली ते दहावी मराठी अथवा इतर माध्यमातून बारावी उत्तीर्ण माध्यमातून शिक्षण डी एड बी एड. इथं बघा तुम्हाला education दिलेलं बघा. आणि महत्वाचं बघा इथे काय दिलेलं बघा, शिक्षण शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता सी टी टी किंवा टी ए टी चाचणीच्या गुणानुक्रमे उत्तीर्ण उमेदवाराची यादी प्राधान्यक्रमाने तयार करण्यात येईल बघा. शक्यतो मित्रांनो इधर महा पुणे महानगरपालिका तुमचे जे सी टी ए टीला किंवा टी ए टीला जो स्कोर आहे, जो पर्सेंटेज आहे, त्याच्यावरती तुमची निवड तुमची निवड होणार आहे मित्रांनो. तुमचं शक्यतो तुमचा डी एड बी एडचा स्कोअर किंवा दहावी बारावीचा स्कोअर बघितला जाणार नाही. तुमचा टी ए टी किंवा सी ई टीचा स्कोअर बघित बघण्यात येणार मित्रांनो. इथं दिलेलं बघा.
जर तुमचा स्कोर चांगला असेल तर तुम्ही ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. बघा, एकूण जागा किती आहे? दोनशे तेरा. भरपूर जागा आहे मित्रांनो. नव्वद टक्के प्रमाणे एकूण पदे बघा. तर इथं कॅटेगरी वाईज कॅटेगरी वाईज तुम्हाला दिलेलं आहे किती जागा आहे. बघा, ओपनसाठी एकसष्ट जागा आहे, इतर मागासवर्ग अठ्ठेचाळीस, ओबीसी बघा, ई डब्ल्यू एससाठी जागा नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, व्ही जे एन टीला दहा जागा आहे, एस सी एस टीला बघा दहा, बावीस आणि वीस जागा आहे. तुम्ही चेक करू शकता मित्रांनो इथं. आणि बघा, इथं वयोमर्यादा किती तुम्हाला अडीच अडतीस वर्षापर्यंत, अडतीस ते त्रेचाळीस वर्षापर्यंत राहील बघा. जर अपंग असाल तर तुम्ही पंचेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. आता खाली अटी दिलेले मित्रांनो, मागासवर्गीय उमेदवाराची जातीचा दाखला अथवा जातभेदता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. बघा, इथं डॉक्युमेंट दिलेले कोणते कोणते जोडायचे बघा. महिला विवाहित असल्यास विवाह प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे बघा. जर तुमचं महिला असेल तर विवाह प्रमाणपत्र जोड्या जोडणं तुम्हाला आवश्यक आहे बघा. खाली तुम्हाला हे सर्व सूचना दिलेली मित्रांनो, काय काय डॉक्युमेंट लागणार तुम्ही इथं चेक करू शकता. इथे बघा, सदर पद हे पूर्णपणे तात्पुरता व हंगामी स्वरूपाचे करार पद्धती पद्धतीवर सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी असल्याने हा या पदावर उमेदवाराचे प्राथमिक शिक्षण विभाग पुणे मनपा सेवेत राहण्याचा अधिकार मागता येणार नाही बघा. तुम्हाला म्हणजे परमनंटसाठी सांगता येत नाही की परमनंट करून घेतील, पण शक्यतो सध्या मित्रांनो इथं सहा महिन्याचाच तुमचा करार करण्यात येणार आहे. एवढं लक्षात राहू द्या तुम्ही फर्स्ट, नंतरच विचार करून तुम्ही अप्लाय करा. सहा महिन्याचा करार आहे. बघा मित्रांनो, इथं दिलेले आहे की उमेदवारांनी अर्जामध्ये मोबाईल क्रमांक, ईमेल I D देणे अनिवार्य. बघा, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म दिलेला मित्रांनो तुम्हाला त्यामध्ये ईमेल I D आणि mobile number I D, email I D देणं आवश्यक आहे बघा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची बघा, इथं बघा काय दिलेलं आहे, उमेदवाराची नियुक्ती झाल्यास त्यास अन्य ठिकाणी कोणतीही सेवा नोकरी करता येणार नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला एकच ठिकाणी जॉब करता येईल. तुम्ही एकदा जॉईन झाला समजा पुणे महानगरपालिकेमध्ये एक सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरती, तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी किंवा टीचिंगचं वगैरे किंवा तुम्हाला दुसरं जॉब करता येणार नाही मित्रांनो, असा इथं फर्स्ट उल्लेख आहे. आणि खाली तुम्हाला दिलेले मित्रांनो, हे पूर्ण तुम्हाला फॉर्म सबमिट करून द्यायचं आहे. शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका. बघा, इथे तुम्हाला फोटो फोटो लावायचा आहे. बघा, तुम्हाला पेमेंट किती वीस हजारच भेटणार मित्रांनो दोन हजार पंचवीस सव्वीससाठी.
बघा, तुम्हाला इथं मराठी इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. तुमचा address, mobile number, email I D, caste आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट उद्या जोडायचे मित्रांनो तुम्हाला. अशा पद्धतीने ही जाहिरात आहे मित्रांनो. दोनशे तेरा जागा आहे, भरपूर जागा आहे मित्रांनो. फक्त एवढंच आहे की कॉन्ट्रॅक्ट बेस आहे, त्यामुळे तुम्ही विचार करून भरा फॉर्म भरताना. आणि पण तुम्हाला एक बेनिफिट होईल, जेणेकरून तुम्ही जर गव्हर्नमेंट अंडर जे महानगरपालिका आहे, तर तुम्ही यामध्ये तुम्हाला जर अनुभव असेल पाच सहा महिन्याचं, तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी पेमेंट वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. हा चान्स असतो, कारण की जर तुम्ही एका ठिकाणी जर गव्हर्नमेंट अंडर किंवा महानगरपालिकेमध्ये तुम्ही जर जॉब केलेलं असेल सहा महिने वर्षभर, तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी संस्थेत किंवा कोणत्या ठिकाणी जर तुम्ही जॉबला जाणार असाल किंवा जॉब करायचा असेल, तर तुम्हाला तिथं सॅलरी वाढून भेटण्याचे चान्सेस जास्त असू शकतात, कारण की तुम्हाला हा अनुभव कामाला येईल मित्रांनो दुसऱ्या संस्थेत जाताना जॉबला. तर फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा आणि सर्व डॉक्युमेंट घेऊन जा, कारण की तुम्हाला पुणे ठिकाणी ही घेऊन जायचे सर्व सर्व डॉक्युमेंट. पुणे महानगरपालिका जी शाळा आहे बघा, भाऊसाहेब शिरोळे भवन या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. याच्यावरती काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला नाही आहे, तरी पण तुम्ही पूर्ण जाहिरात बघू शकता मित्रांनो, किंवा या शाळेत पण तुम्ही कॉन्टॅक्ट करून पण बघू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.